पाहूयात पुढची बातमी. जळगावमधल्या एका व्यक्तीला WhatsApp ऑटो डाउनलोडिंग सिस्टीमचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे त्या व्यक्तीचं अकाउंटच खाली झालेलं आहे. तब्बल 4.75 लाख रुपयांचा फटका या व्यक्तीला बसल्याची माहिती सध्या समोर येते आहे. जळगावचे रहिवासी Nilesh Saraf हे ऐन दिवाळीच्या आधी मोठ्या संकटात सापडलेत, कारण WhatsApp वापरत असताना झालेल्या एका छोट्याशा चुकीमुळे त्यांना तब्बल 4.75 लाखांचा फटका बसला. मोबाईलचं ऑटो डाउनलोड सेटिंग सुरू राहिलं आणि दिवाळीच्या आधीच त्यांचं दिवाळं निघालंय. मोबाईलमधल्या याच ऑटो डाउनलोडिंग सिस्टीममुळे हॅकरनं त्यांचा मोबाईल हॅक केला आणि 4.75 लाख रुपयांवरती डल्ला मारला, याची आपबीती निलेश यांनीच सांगितली आहे.
LGच्या शोरूमला जाऊन तिथून मी कस्टमर केअरचा नंबर घेतला, तो फोन लावला. कालांतराने माझ्याकडे फोन आला 2 तासानंतर साधारण की बुवा तुमची कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे आणि तुमचा ॲड्रेस वगैरे द्या. तरी 2 दिवसाने म्हणजे माझा फोन 2 दिवस खूप गरम होत होता आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी हे पैसे माझे गेले. म्हणजे.
आणि यानंतर बघूया.